राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग हे दळणवळणासाठी आणि लोकांच्या सोयीसाठी बनलेले असतात. मात्र जर अशा प्रकारचे राष्ट्रीय महामार्ग जे शहराच्या मधोमध जाणारे आणि नागरिकांच्या जीवाला धोका ठरणारे, धोकादायक अशा प्रकारचे हॅझार्डस जर महामार्ग ठरत असतील तर कुठेतरी प्रशासनानं, शासनानं, सरकारनं, नागरिकांनं या सगळ्या विषयावर गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. हा विषयच गांभीर्याने घेतला पाहिजे. आप या मी सगळं या निमित्तानं बोलतोय की काल काल परवा म्हणजे मागच्या दोन दिवसापूर्वी लातूर शहरातील रिंग रोडच्या लगत जे गिल्डा टायर्स नावाचं दुकान आहे, तर त्या दुकानाच्या समोर एक मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दोन लोकांचा जागीच मृत्यू झाला. आणि ही काही घटना पहिली नाही आहे, अशा अनेक घटना सातत्यानं या ठिकाणी आणि या महामार्गावर घडताना दिसत आहेत. आपल्यासोबत एडके सर आहेत. एडके सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत की ही जी काही घटना होते आणि ज्या पद्धतीनं वारंवार लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागतं राष्ट्रीय महामार्गांवर, ही गंभीर घटना आहे. सर, या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
निश्चितपणे Maharashtra Jivan News चॅनलच्या माध्यमातून लातूरकरांसाठी हे एक अवेअरनेस असेल की बाबा नॅशनल हायवे आज लातूर डिस्ट्रिक्टमधून जात असताना कुठल्या खबरदारी घेतल्या पाहिजेत. यामध्ये National Highway Authority of India असेल, त्याचप्रमाणे डिस्ट्रिक्ट गव्हर्नन्स असेल किंवा पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह असेल, यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी काय पाहिजेत आणि तदोतदच लातूरच्या नागरिकांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय पाहिजेत. आपण पाहिलं की मागच्या तीन महिन्याला महिन्यातलं जर आपण असेसमेंट केलं तर त्या तीन महिन्यातल्या असेसमेंटमध्ये आपण पाहू शकतो की राजीव गांधी चौक ते बसवेश्वर चौक या दरम्यान जवळपास सत्तर ते ऐंशी लोकांनी आपला जीव गमावलेला आहे. आपण पाहू शकता, मी थोड्या वेळातच या चॅनलच्या माध्यमातून सर काही व्हिज्युअलिटी आपण आपल्या लातूरकर वासियांसाठी दाखवूया की नॅशनल हायवेच्या बाबतीमध्ये जे काही प्रिकॉशन्स पाहिजे, जेव्हा एखादा नॅशनल हायवे एखाद्या सिटीमधून क्रॉस करत असतो तेव्हा लोकांनी आपल्या जीवाची काळजी कशी घेतली पाहिजे, किंवा जो काय मॅनमेड डिझास्टर नावाचा प्रकार असतो, बरोबर आहे, ही जे ॲक्सिडेंटल प्रकार आहे हा कुणाच्या तरी चुकीमुळे होतो, एकतर नागरिकांच्या चुकीमुळे होतो किंवा जो जो वाहन आहे त्याच्या अति वेगवान स्थितीला आळा घालण्यासाठी जेव्हा एखादी वस्तू पुढे येते आणि तो व्यक्ती त्याला बीट करण्यासाठी जातो आणि ॲक्सिडेंटलचे प्रमाण लातूर शहरामध्ये सध्या वाढलेले आपल्याला दिसून येतात.
नक्की. गिल्डा टायर्स समोर जो दोन दिवसापूर्वी अपघात झाला तर त्या अपघाताच्या प्रत्यक्ष ठिकाणी मी या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, ही जाणारी बाजू आणि ही येणारी बाजू, दोन बाजू आपण पाहू शकता. आणि या बाजूने म्हणजे राजीव गांधीकडे राजीव गांधी चौकाकडे जाणारा जो रोड आहे तर त्या राजीव गांधी चौकाकडे जाणाऱ्या रोडनी जो ट्रक आला तो ट्रक सरळ या डिवायडरवर चढला आणि तुम्ही पाहू शकता की इथं कसल्याच प्रकारचा पलीकडच्या किंवा अलीकडच्या वाहनांना अडवण्यासाठीचा अडथळा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने ठेवलेला नाही. हा ट्रक असा आला, या टायरचे या ठिकाणी निशाण तुम्ही पाहू शकता आणि हा ट्रक आला, या झाडाला त्यानं पाडलं, हे झाड जमीनदोस्त झालेलं तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे क्रॉस करणारी व्यक्ती आणि या या महामार्गा या बाजूच्या मार्गावरची एक व्यक्ती आणि समोरून येणारी एक व्यक्ती, अशा प्रकारे दोन व्यक्तीला चिरडून हा ट्रक पुढे जाऊन थांबलेला आहे. आणि दुर्दैवानं तुम्ही पाहू शकता की ज्या दिवशी ज्या वेळेला अपघात झाला तर त्या वेळेला हा जो सगळा रस्ता आहे तो सगळा रस्ता पूर्णपणे रक्ताने माखलेला होता. आणि तुम्ही पाहू शकता की त्या ठिकाणी जे रक्त सांडलेलं आहे ते रक्त सुद्धा अजून सुकलेलं नाही. ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. सर, हा जो काही भीषण अपघात झाला त्या भीषण अपघातामध्ये ट्रॅफिक मॅनेजमेंटचा विषय कितपत आहे? जर योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी वाहतुकीचं संचालन केलं गेलं, नियमन केलं गेलं तर या गोष्टी थांबू शकतील का?
नक्कीच सर, थांबू शकतील, कारण प्रत्येक डिझास्टरला आळा घालण्यासारखी ही प्रिपेअर्डनेस असतं, प्लॅनिंग असतं. मला असं वाटतं ट्रॅफिक मॅनेजमेंट जे आहे लातूर डिस्ट्रिक्टचं, त्यांनी याच्याकडे फोकस करायला पाहिजे. आपण पाहू शकतो की राजीव गांधी चौकाचा जो एरिया आहे तिथून जवळपास गरुड चौकापर्यंतचा जो वे आहे त्यामध्ये कुठेही ट्रॅफिक सिग्नल्स नाही आहेत. त्या ठिकाणी चौक आहेत, चौकामध्ये विस्थापित ट्रॅफिक सिग्नल्स करण्याची मागणी लोकांची सातत्यानं असते, परंतु आतापर्यंत त्याचं एक्झिक्युशन झालेलं नाहीये. ट्रॅफिक मॅनेजमेंटला मी अशी विनंती करतो की या पूर्ण पूर्ण चौकामध्ये आपण ट्रॅफिक सिग्नल करावेत आणि स्पीड ब्रेकरच्या ज्या काही नॅशनल हायवेच्या ज्या काही पॉलिसी आहेत, ज्या स्पीड ब्रेकर आहेत, त्या स्पीड ब्रेकर या ठिकाणी झाल्या पाहिजेत, जेणेकरून अशा गोष्टीला त्या ठिकाणी आळा बसेल.
एडके सर आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ म्हणून सुद्धा महाराष्ट्रामध्ये काम करतात, त्याच्यामुळे सरांकडून जाणून घेणं महत्वाचं आहे. सर, डिझास्टर मध्ये मॅनमेड डिझास्टर हा प्रकार याचा उल्लेख आपण केलात, तर हे मॅनमेड डिझास्टर्स कसे होतात आणि याला थोपवण्यासाठी प्रशासकीय स्तरावर आणि वैयक्तिक स्वतःच्या स्तरावर काय गोष्टी केल्या पाहिजेत, खास करून या महामार्गाच्या बाबतीत आपण काय सांगाल?
ऍक्च्युली नक्कीच सर, आपल्याला माहित आहे की डिझास्टर एक अनसर्टन्टी असते, म्हणजे उद्या एक मिनिटानंतर काय होणार आहे, what will be happen after one minute only we can't assess. त्या अनुषंगानं मला असं वाटतं नॅशनल हायवेच्या बाबतीतल्या जे काही प्रिकॉशन्स असतात नागरिकांच्या, प्रत्येक नागरिकांना कळालं पाहिजे की बाबा एखादा स्ट्रीट ओलांडत असताना आपण कुठले प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत. मी डिस्ट्रिक्ट शासनाला, डिस्ट्रिक्ट गव्हर्नन्सीला, त्याचबरोबर नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियालाच जे लातूर गव्हर्नन्सी आहे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नन्सी आहे, त्यांना मी असं सांगू इच्छितो की हा जो रूट आहे, जो रूट चालू होतो जवळपास राजीव गांधी चौकापासून आणि जवळपास छत्रपती चौकापासनं विवेकानंद चौकापासनं ते आपल्या गरुड चौकापर्यंत, बरोबर आहे, हा जो वे आहे या वेजला कसल्याही प्रकारचं ट्रॅफिक सिग्नल नाही आहे. याच्यामध्ये कसं आहे, जो शहरी भागातला व्यक्ती आहे आणि ज्या नॅशनल हायवेशी रिलेटेड बिग व्हेकल्स आहेत ते व्हेकल्स या मार्गातून जात असल्यामुळं याचा असेसमेंट हे डोमेस्टिक नागरिकांना नसतंय, त्याच्याबद्दल ते अवेअर नसतात की बाबा कुठली काळजी घ्यावी, कुठली खबरदारी घ्यावी, रस्ता ओलांडत असताना कुठल्या रस्त्याचा आपण वापर करावा, या सगळ्या गोष्टीबद्दल ते अनअवेअर असतात. मला असं वाटतं it is the central responsibility of district collector that की त्यांनी सक्षमतेनं लातूरच्या नागरिकांमध्ये ते अवेअरनेस प्रत्येक ज्या काही तुमचे अथोरायझेशन्स आहेत त्यांच्या मार्फत ते अवेअर अवेअरनेस तयार केलं पाहिजे.
तर ऐडके सरांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, तर ते म्हणतात की जे मोठे बिग व्हेकल्स हायवेच्या मार्गावरून जातात तर सर्वसामान्य नागरिकांना त्या वाहनांबद्दल अवेअरनेस नसतो, जागरूकता नसते. एक छोटा सर्व्हिस रोड, शहरामधला रोड जसा आपण ओलांडतो, रस्ता क्रॉस करतो, त्या पद्धतीनंच ते लोक त्या ठिकाणी रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करतात आणि मृत्युमुखी पडतात. तर हे चित्र लातूरमध्ये सातत्यानं भीषण म्हणून आपल्या समोर येत आहे. हा पूर्ण जो महामार्ग आहे तो अतिशय धोकादायक, मृत्यूचा सापळा म्हणायला हरकत नाही, सापळा तयार झालेला आहे. या रिलेटेड मी एक आठवण सांगतो. लातूरच्या काही जागरूक लोकांनी मिळून त्यामध्ये लातूर शहराची मोठे नावं होती, त्यांनी कृती समिती तयार करून हा महामार्गच लातूर शहराच्या बाहेरून जावा यासाठी आंदोलनं केलेली आहेत.
कृती समिती तयार.
सुदैवानं त्या पूर्ण सगळ्या समितीचा भाग मी सुद्धा होतो. तर याला लागून हा प्रश्न आहे सर की हा महामार्गच लातूरच्या बाहेरून जावा, कारण आपण पाहू शकतो की आता जवळपास हा जो भाग आहे, कवा नाका असेल, बसवेश्वर चौक असेल, राजीव गांधी चौक, हा लातूरच्या सेंट्रलमध्ये आल्यासारखा भाग आहे. यामध्ये राहणारे लोक, ट्युशन्सला जाणारे मुलं मुली, राजर्षी शाहू महाविद्यालयाचं कनिष्ठ युनिट जे आहे, ज्युनियर कॉलेजचं युनिट इथं आहे, त्यामुळं हे आणखी हॅझार्डस होत चाललंय का आणि हा महामार्गच बाहेरून जावा यासाठी काही प्रयत्न करता येतील का, काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्र जीवन चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आदरणीय collector madam Latur district, the administrator is a person who comes with the solution of every problem always. मला असं वाटतं लातूर शहरवासियांच्या अनेक समस्या आहेत आणि त्यातली सर्वात मोठी समस्या म्हणजे हा नॅशनल हायवे जो रूट लातूरच्या मधोमध भागातून गेलेला आहे आणि हा सर्वात मोठा हजार्डस झाला आहे. It is like a biggest means of disaster, manmade disaster. आपल्याला सांगू इच्छितो सर की लातूरची लोकसंख्या ही दोन हजार एकवीस बावीसला जवळपास चोवीस लाखाच्या आसपास होती आणि तीच आता दोन हजार पंचवीस आणि सव्वीस काळी सव्वीसच्या वर्षामध्ये जवळपास अठ्ठावीस लाख एक्क्याण्णव हजारच्या आसपास ही लोकसंख्या झालेली आहे. काही टोटल पॉप्युलेशनचा पार्ट आहे, त्याच्या कम्पेअरमध्ये जी वाहतूक व्यवस्था आहे किंवा जे ट्रॅफिक पोलिसमॅन्स आहेत ते अपुरे आहेत त्या ठिकाणी. आणि मला असं वाटतं याकडे पण डिस्ट्रिक्ट कलेक्टरनी फोकस करायला पाहिजे, लातूरच्या पब्लिक रिप्रेझेंटेटिव्हनी फोकस करायला पाहिजे. लातूरचे प्रत्येक जे काही पक्ष आहेत, भाजप पक्ष आला किंवा बाकीचा काँग्रेस गव्हर्नन्स आले, प्रत्येक पक्षानं याच्याकडे सातत्यानं कॉन्सन्ट्रेट करून हा जो प्रॉब्लेम आहे याला टॅकल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे सर.
लातूरकरांनो, राजीव गांधी चौकाकडून जाणारा हा जो काही हायवे आहे, तर या महामार्गावरची अव्यवस्था, वाहतुकीचं नियमितपणानं न होणारं संचालन आणि सातत्यानं मृत्युमुखी पडत जाणाऱ्या लोकांची वाढत जाणारी संख्या, या सगळ्या गोष्टींना तुम्ही गांभीर्यानं घेतलं पाहिजे. कारण या महामार्गावर पुढचा मृत्यू कुणाचा असू शकतो हे आपण सांगू शकत नाही. ही अशी अतिशय महत्त्वाची आणि गंभीर अशा प्रकारची गोष्ट झालेली आहे. लातूरमध्ये अनेक प्रश्न आहेत, पण महामार्गावर होणाऱ्या मृत्यूचं वाढतं प्रमाण हा अतिशय गंभीर आणि थेटपणाने तुमच्यापर्यंत येणारा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर सर्वांनी मिळून उपाययोजना केल्या पाहिजेत. त्याचबरोबर लातूरचे जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, समाजसेवक असतील, या सर्वांनी मिळून या प्रश्नाला, या मुद्द्याला हात घालून हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे, असा एक सूर समाजामधून आता उमटताना दिसत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्यसह Maharashtra Jivan News साठी लातूर.